C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी गावची लाडकी माधुरी हत्तीन परत यावी यासाठी नांदणी येथे सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीनं भव्य कॅन्डल मार्चचं आयोजन शनिवारी रात्री करण्यात आलं. गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये हजारो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हातात मेणबत्त्या आणि डोळ्यात अश्रू घेऊन नागरिकांनी "माधुरी हत्तीला आम्हाला परत द्या" अशी भावनिक साद प्रशासनाला घातली. या मोर्चात लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येत माधुरीच्या परतीसाठी एकतेचं दर्शन घडवलं. गावातील महिला, युवक मंडळं, सामाजिक संघटना आणि विविध धार्मिक संस्था या आंदोलनात सहभागी झाल्या. गावात माधुरी हत्तींविषयी असलेलं प्रेम आणि आपुलकी यांचं प्रतीक म्हणून हा कॅन्डल मार्च महत्वाचा ठरला. मोर्चा दरम्यान शांतता राखून नागरिकांनी घोषणाबाजी केली. "माधुरी आमची शान आहे, हत्तीनीला हक्काचा न्याय मिळावा" अशा घोषणा देत गावकऱ्यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर संताप व्यक्त केला. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करत प्रशासनाकडे लक्ष वेधलं. माधुरी हत्तीनीला लवकरात लवकर परत आणण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान प्रशासनाने या भावनिक आवाहनाची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतात. कॅन्डल मार्च मोर्चामुळे गावात भावनिक वातावरण निर्माण झालंय.